जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कुमठे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी ब्रह्मदेवदादा माने यांच्या प्रतिमेचे पूजन राष्ट्रविकास प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका मंगला नाईक नवरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महिला दिनाच्या निमित्ताने सहशिक्षिका सौ रुपाली खाडे मॅडम व राष्ट्रविकासच्या विद्यामंदिरच्या सहशिक्षिका सौ कांचन कुलकर्णी मॅडम यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास कुमठे प्रशालेचे मुख्याध्यापक जयसिंग गायकवाड सर, पर्यवेक्षक श्री वसंत गंगे सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रमुख प्राध्यापक संजय जाधव सर उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमास प्रशालेतील सर्व महिला शिक्षिका यांचा सन्मान करण्यात आला. प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ जमखिंडकर मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन कुमठे प्रशालेच्या सहशिक्षिका सौ पुडले मॅडम व सौ मंगला मच्छिंद्रनाथ मोरे यांनी केले.